पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडोकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, सर्वप्रथम आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपण थेट जाणून घेऊया या ठिकाणी मनवेलपाडा गुहागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक संकटामध्ये गुहागर प्रतिष्ठान हे सगळ्यांच्या सोबत असतं आणि आज पुन्हा वर्धापन दिनानिमित्त आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया संस्थापक योगेश कदम साहेब. कदम साहेब, प्रथमतः आमच्या चॅनलच्या वतीनं आपले एक प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आणि कशा पद्धतीनं आजचं नियोजन आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या विनंतीला मान देऊन तोपर्यंत आमच्या संघटनेच्या वतीने आपला आभार. सर्वप्रथम म्हणजे गुहागर प्रतिष्ठानच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं असतं. त्याप्रमाणे यावर्षी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
बरं, कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे? आतापर्यंत किती जणांनी रक्तदान केलं?
आतापर्यंत आमच्या गुहागर तालुक्याच्या माध्यमातून आणि रक्तदात्यांच्या माध्यमातून इकडे जवळजवळ 70 ते 80च्या वरती रक्तदाते आपल्याकडे येऊन रक्तदान करतात.
बरं, ही जनसेवा तुम्ही गुहागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून करताय, तर अजून लोकांना काय संदेश द्याल तुमच्या जनसेवेचा?
मी आपल्या माध्यमातून मी एकच सांगेन की गुहागर तालुक्यातल्या सर्व वसई, विरार, नालासोपारा आणि मुंबईमधल्या सर्व गुहागरकरांनी या संघटनेमध्ये सहभाग घेऊन या संघटनेचे सभासद व्हा आणि जेवढी जास्तीत जास्त आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
बरोबर. अजून काय काय सेवा, म्हणजे अजून तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम आपण राबवताय?
आता आपल्या फेब्रुवारीमध्ये 13 तारखेला आपला सार्वजनिक माघी गणेशोत्सव गुहागरचा महाराजा आपण गेल्या वर्षीपासून आपण विरारमध्ये मोठ्या दिमाखात साजरा करतो. तर यावर्षी पण आपण त्या मोठ्या जल्लोषात साजरा करणार आहोत.
गुहागर प्रतिष्ठानमधली जी लोक आहेत, गुहागरची लोक किंवा वसई विरारमधली लोक आहेत, त्यांना आव्हान काय करा?
मी आमच्या गुहागर तालुक्यातल्या लोकांना एकच सांगेन की सगळं मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि या प्रतिष्ठानला सहकार्य करा.
आजचा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी महिला मंडळापासून सगळ्यांनीच चांगले योगदान दिले, त्यांच्यासाठी आभार शब्द काय असतील?
मी आमच्या गुहागर तालुक्यातल्या सगळ्या महिला भगिनी असतील किंवा आपले सर्व पदाधिकारी असतील, गुहागरकर असतील, त्यांना आपल्या माध्यमातून एकच सांगेन की ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करतात तसं आपण कायमस्वरूपी आमच्या संघटनेच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभं राहावं.
धन्यवाद. आता आपण जाणून घेतलं की निस्वार्थी संघटना आहे, कोणत्याही पक्षाचं किंवा कोणत्याही पक्षाचं पाठबळ नसताना ही संघटना नालासोपारा वसई विरारमध्ये कार्यरत असताना गावापासून ते प्रत्येक ठिकाणी चुलीचुलीपर्यंत यांची ही जनसेवा पोहोचलेली आहे. कॅमेरामॅन वेदांसह दीपक मांडोकर, Maharashtra Superfast News, Virar.